नमस्कार, आपण पाहताय B B P news. आपल्याबरोबर आहेत आता बेलसर माळशिरस जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार दत्ताभाऊ झुरंगे. त्यांच्या मतदारसंघातील विविध प्रश्नाविषयी, विकास कामाविषयी आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. सर्वांना वाटतं काँग्रेस पक्ष संपला. तुम्ही तर दोन हजार बारा पंचायत समिती निवडणूक, दोन हजार सतरा जिल्हा परिषद निवडणूक आणि आता दोन हजार सव्वीस परत जिल्हा परिषद निवडणूक, तिसऱ्यांदा तुम्ही आता या ठिकाणी लढताय पंचायतच्या चिन्हावर.
हो,
काँग्रेस पक्ष संपला म्हणणाऱ्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
कसं आहे, दोन हजार बाराला मी पंचायत समितीला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढलो, सतराला त्या ठिकाणी जिल्हा परिषदला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढलो आणि आज देखील काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरतीच मी दोन हजार सव्वीसला जिल्हा परिषद निवडणूक लढतोय. जी लोक तालुक्यामध्ये वल्गना करतायत की काँग्रेस पक्ष सांग संपला, त्यांना मला एक या ठिकाणी सांगायचं की स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचं एक सुंदर भाषण तुम्ही यूट्यूबला किंवा प्रसारमाध्यमांच्या पाहिलं असेल की भले भले संपले पण काँग्रेस संपलं नाही. ही काँग्रेस एक विचारांची चळवळ आहे. ही संपूर्ण देशामध्ये ही चळवळ सुरू आहे आणि ही चळवळ कोणी संपू शकत नाही. ही स्वर्गीय विलासराव देशमुखांचे शब्द आहेत आणि ते आज पण खरे आहेत. आज आपण पाहतो की काँग्रेस पक्षाच्या जीवावरती मोठे झालेले नेते काँग्रेस संपले असे म्हणतात, पण मी मला आज या ठिकाणी पुरंदर हवेलीतली सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींच्या मनातील गोष्ट सांगतो की काँग्रेस अजून जागेवरती आहे, फक्त नेतेच काँग्रेस सोडून गेलेले. काँग्रेस आहे अशी पुरंदरमध्ये अस्तित्वात आहे, काँग्रेस संपलेली नाही. काँग्रेस संपली असती तर पुरंदर तालुक्यामध्ये एका दिवसामध्ये आम्ही पाच पंचायत समितीला उमेदवार उभे केले, तीन जिल्हा परिषदला उमेदवार उभे केले, म्हणजे आठ उमेदवार आमचे या पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्या ठिकाणी हे उमेदवार आमचे उभे राहिलेले आहेत.
पूर्ण ताकदीनिशी तुम्ही
मग ह्याचा अर्थ असा आहे की फक्त नेते आमचे दुसऱ्या पक्षात गेलेत, काँग्रेस आज पण जिवंत आहे आणि जागेवरती आहे.
माजी आमदार संजय जगताप यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि त्यानंतरच ही चर्चा सुरू झाली.
हम्म हम्म
ते भाषणात नेहमी म्हणतात, म्हणायचे की माझ्या रक्तात काँग्रेस आहे. मग ते काँग्रेस सोडून गेले, त्याचा काही परिणाम थोडासा असं तुम्हाला वाटतं का?
कसं आहे, आता त्यांनी पक्ष का सोडला त्याची कारणे वेगवेगळी आहेत, ते त्या ठिकाणी समाजामध्ये जाहीरपणे सांगू शकत नाही.
हां,
परंतु स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी काँग्रेस या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये रुजवली आणि कुठल्या सर्वसामान्य व्यक्तीचं काँग्रेसचे लीडर म्हणून कोणी काम केलं असेल तर स्वर्गीय चंदूकाका जगताप यांचं नाव समोर आल्याशिवाय राहत नाही. ही काकांनी केलेल्या कामाची पावती आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
पावती पावती पावती.
परंतु संजय जगताप का गेले, कशामुळे गेले, ते ते त्यांना विचारण्याचा प्रश्न आहे, ते ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो त्यामध्ये मी काही बोलू इच्छित नाही.
<laughs> हां, पक्षाची पक्षाची नव्याने बांधणी करताय तुम्ही.
हा हा
तुम्हाला पक्षाची बांधणी करताना जो जो प्रतिसाद आहे मतदारांचा, जनतेचा, तो कसा मिळतोय?
मी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी घेतल्याच्या नंतर अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांच्या मनामध्ये असलेली काँग्रेसची भावना आज देखील जिवंत आहे.
हम्म.
वेगवेगळे जुने कार्यकर्ते असतील, निष्ठावंत कार्यकर्ते असतील, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल किंवा वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते अतिशय उत्साहाने, म्हणजे दोन हजार बारा असेल, सतरा असेल, या निवडणुकीला जेवढा मला प्रतिसाद मिळाला नव्हता त्याच्यापेक्षा जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद मला या मतदारसंघात या मतदारांनी दिलेला आहे.
त्याच्यापेक्षा जास्त हॉट मतदारसंघ तुमचा झालाय असं सर्व पक्षीय उमेदवार निवडणूक रिंगणात आहे.
हे हो हॉट मतदारसंघ झालेला आहे, परंतु सर्व पक्षीय उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. परंतु मला आवर्जून सांगायचे की या मतदारसंघातील मतदार सुज्ञ, हुशार आहे आणि त्यांना चांगल्या वाईटाची संपूर्ण जाण आहे. हे जे बाकीचे उमेदवार आहे यांनी कधीही सार्वजनिक सामाजिक जीवनामध्ये कधी काम केलं नाही. ह्या सगळ्यांची हे पहिली इलेक्शन लढतायत. मी त्या ठिकाणी ही माझी तिसरी इलेक्शन आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा विकास कामाचा असेल किंवा लोकांच्या भावना असतील मतदारांशी जोडलेली आहे.
तुमची नाळ मतदारांशी जोडलेली आहे.
मला या लोकांनी दोन हजार बारा पासून भरपूर प्रेम केलेले आहे. मी प्रत्येकाच्या सुखदुःखात असेल, विकास कामामध्ये लोकांशी जुडले गेलेलो आहे. त्यामुळे मतदारसंघातील लोक त्या ठिकाणी चांगल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील यात मला काही शंका वाटत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. राजुरी, रिसे, पिसे ही तुमच्या मतदारसंघातलीच गावं आहेत.
हो हो हो
पांडेश्वर, रोमनवाडी, ही पाच जी गावं आहेत, ह्या पाच गावांना जानाई शिरसाई पाणी उपसा योजना आहे, तर त्या योजनेचं पाणी मिळालं पाहिजे.
हो
बारामतीमध्ये ते पाणी मिळाले, आंबी वगैरे त्या परिसरामध्ये पाणी मिळाले, पण अजून आपल्या तालुक्यातल्या पाच गावांना पाणी मिळालेलं नाही आहे. तर काय त्याच्याबद्दल जरा थोडंसं.
बरोबर आहे तुमचं. जानाई शिरसाई ही योजना म्हणजे कॅनलद्वारे वितरण व्यवस्था त्याची सुरुवातीला झाली होती आणि कॅनलच्या माध्यमातून जर आपण वाढण्याच्या परिसरातून पाणी आपल्या हद्दीत आलं, पुरंदरच्या हद्दीत आलं, तर त्या पाण्याच्या मागं त्या ठिकाणी इतर शेतकरी ते पाणी फोडणे किंवा पाण्याचा त्या ठिकाणी पाझरून जाणे किंवा अपव्यय होणे अशा गंभीर तक्रारी लोकांच्या त्या ठिकाणी होत्या. आणि ह्या तक्रारी सोडवण्यासाठी आणि पाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळवण्यासाठी मिळण्यासाठी स्वर्गीय त्या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून यांच्या पाठपुरावा करून त्या ठिकाणी दादांनी जवळपास साडेचारशे कोटी रुपये निधी या मतदारसंघातील पाईपलाईनच्या बंदिस्त पाईपलाईनसाठी दिलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पाण्याचा अपव्यय किंवा पाण्याची जी काय वाया जात होतं ते पाणी पाणी आता वाया जाणार नाही आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्या पुरंदरमधील जानाई शिरसाईच्या लाभ क्षेत्रात, त्यामध्ये नायगावे, राजुरी, रिसेपिसे, पांडेश्वरी, रोमनवाडी या सर्व गावांना झाल्याशिवाय राहणार
हम्म, हम्म. पाणी वाया जाणार नाही, वाया जाणार नाही. तुमच्या मतदारसंघामध्ये आता नव्यानं विमानतळ होऊ घातले, तर त्या विमानतळामध्ये जे काही बाधित शेतकरी आहेत, तुम्ही त्या विमानतळाच्या अगदी परिसरात तुमचं घरच, तू घर शेती तुमची जवळ आहे, तुम्ही स्वतःच बाधित आहात, तर तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या बरोबर नेहमी संघर्ष संघर्ष चालू असताना तुम्ही नेहमी त्यांच्याबरोबर राहिलाय, तर त्यांना योग्य न्याय मिळावा यासाठी काही तुमच्याकडून वेगळे प्रयत्न होणार आहेत का?
नाही. बाधितच बाधित बाधितच हो. अ, नक्कीच मी तुम्ही सर्वजण संपूर्ण तालुका त्या ठिकाणी जाणतोय की दोन हजार सोळा पासून ही विमानतळाची घोषणा झाली आणि विमानतळाची घोषणा झाल्यापासून पहिल्या दिवसापासून मी सक्रिय विमानतळाच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांची बाजू मांडत होतो.
हम्म, हम्म.
अनेक आंदोलन केली, अनेक मोर्चे केले, अनेक त्या ठिकाणी केसेस माझ्यावरती झाल्या, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी मी त्या ठिकाणी तन मन धनाने राबत राहिलो.
हम्म, हम्म.
आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो की काही लोकांनी संमती दिलेली आहे, काही लोकांनी नाही दिली, परंतु ज्यावेळेस शेतकरी नव्वद टक्के विरोधात होते त्यावेळेस सुद्धा मी शेतकऱ्यांच्या बरोबरच होतो. आज तुम्हाला मला आवर्जून सांगायचे की शासनाने आम्ही केलेल्या आंदोलनाच्या मुळे सात हजार एकराचा जो ॲक्विजिशन करणार होते ते तीन हजार एकरावर आले, चार हजार एकर क्षेत्र कमी झाले.
हम्म.
हे कोणामुळे झालं?
कमी झालं, कमी झालं.
आम्ही विरोध केला म्हणूनच झालं ना, संघर्ष केला म्हणूनच झाला ना.
संघर्ष केला म्हणूनच झालं, संघर्ष केला म्हणून झालं.
मग तीन हजार एकर शासनाला त्या ठिकाणी फक्त त्यांनी त्या पद्धतीची भूमिका मांडली, चार हजार एकर क्षेत्र त्यांनी वगळलं. शेतकऱ्यांच्या वरती माननीय मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये मी गुन्हे मागे घेण्याची विनंती केली, त्याला त्यांनी संमती दिली. आणि भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनेच राहण्याचा आमचा मानस आहे की शेतकरी जो म्हणेल, शेतकऱ्याची जी भूमिका असेल ती या भूमिकेबरोबर मी काल पण ठाम होतो, आजपर्यंत उद्या पण राहणार.
काही शेतकऱ्यांचं स्थलांतर होत आहे, म्हणजे काही शेतकऱ्यांची घरं, शेती सगळंच जात आहे.
हम्म.
तर प्रथम शासनाने त्यांचं जे पुनर्वसन आहे, घरांचं पुनर्वसन प्रथम केलं पाहिजे आणि या परिसरातच झालं पाहिजे असं.
नक्कीच, परंतु अजून शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही बाब होणार नाही हे त्या ठिकाणी सरकारने सांगितलेले आहे. मग प्रथमतः ज्यांची घरं जाते असतील किंवा काय जातील त्यांचा होकार असेल तर पुढची पावलं उचलायचा निर्णय घ्यावा अशी आमची पण भूमिका आहे.
आता तुमच्या मतदारसंघामध्ये मी असं सोशल मीडियावरती जरा थोडंसं असं माझ्या पाहण्यात आलं की तुम्ही मतदारसंघामध्ये जे काही शालेय विद्यार्थी आहेत मतदारसंघामधले, त्यांना तुम्ही काही शिष्यवृत्ती वगैरे काय असं असं काहीतरी करणार आहात?
हो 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 मी दोन हजार बारा पासून माझ्या मतदारसंघातील प्रत्येक शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम सुरू केला होता. तो आज तागायत त्या ठिकाणी चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला असं जाणवलं की वस्तू देण्यापेक्षा जी काही गरज आहे त्याला जर आर्थिक स्वरूपात मदत केली तर तो त्याच्या विद्यार्थी त्याच्या चॉईसनी, त्याला ज्याच्या आवडीने, समजा एखाद्या विद्यार्थ्याला बूट नसेल, चप्पल नसेल किंवा पेन नसेल, वही नसेल, गणवेश नसेल, तो तो घेऊ शकतो.
गणवेश नसेल,
या भूमिकेतून आम्ही ती ज्ञानगंगा शिष्यवृत्ती जी विद्यार्थ्यांसाठी पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना चालू करतोय आणि हा संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुद्धा पहिला उपक्रम असेल की जे या मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेपासून बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक शिष्यवृत्ती देण्याचा आमचा मानस आहे.
बरोबर बरोबर. हम्म. ते तुम्ही स्वतःच्या ह्याच्यातून स्वतःच्या फंडात,
हो हो स्वतः माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने मी त्या ठिकाणी देण्याचं वतीने राबवणार आहे, ती जाहीर केली आणि लोकांचा विश्वास आहे ही व्यक्ती, ही लोक जे बोलतात ते करतात.
हां हां, दत्ता झुरंगे मित्र परिवाराच्या वतीने तुम्ही ती योजना राबवणार आहात.
आम्ही कमी बोलतो पण काम करून दाखवतो. ही आमची काय हो कामाचा माणूस म्हणून लोकांनी त्या ठिकाणी मला स्वीकारलंय.
कामाचा माणूस म्हणून तुमची ओळख आहे, मतदारसंघामध्ये ओळख आहे तुमची, कामाचा माणूस.
हो, त्यामुळे लोकांनी मला त्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे. त्या ठिकाणी पोटात एक आणि ओठात एक ठेवायची कधीच भूमिका घेतली नाही. काय असेल ते स्पष्ट बोलायचं, ह्या भूमिकेतून पुढे जा.
अजितदादांच्या भूमिकेत तुम्ही आहात, कामाचा माणूस.
हा दा दादांचं नेतृत्व नक्कीच त्या ठिकाणी जिल्ह्याला राज्याला आदर्श आहे. त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये आम्ही वाटचाल करू.
आता एक शेवटचा प्रश्न आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये यादवकालीन भुलेश्वर मंदिर आहे माळशिरस येथील, त्यानंतर पांडवकालीन पांडेश्वर मंदिर आहे पांडेश्वरमध्ये, आणि नायगावमध्ये सिद्धेश्वर मंदिर आहे. तर त्या मंदिरांचा विकास होऊन या परिसरामध्ये पर्यटन स्थळ व्हावं असं काय नियोजन आहे का?
हा नक्कीच नक्कीच हे श्री भुलेश्वर क्षेत्र, तीर्थक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भाविक त्या मंदिराच्या दर्शनासाठी येतात. पांडेश्वरचं पण संपूर्ण देशामध्ये सर्वात मोठं शिवलिंग असलेली जी शिवलिंग आहे ते मंदिर काशी विश्वेश्वराचा म्हणजे एवढं मोठं अं, शिवलिंग पांडेश्वरमध्ये आहे.
काशी विश्वेश्वराचं हां
तसेच सिद्धेश्वरचा नायगाव असेल किंवा करी नदीच्या तीरावरती जी काही पांडवकालीन मंदिर आहेत ती संपूर्ण त्या ठिकाणी विकसित झाली पाहिजेत आणि पर्यटनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या रस्त्यांच्या माध्यमातून त्या जोडली गेली पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये की भुलेश्वरला असेल त्या ठिकाणी एक चांगलं सुसज्ज भक्तनिवास व्हावं, जेणेकरून येणाऱ्या यात्रेकरूंना त्या ठिकाणी त्याचा लाभ घेता येईल.
लाभ मिळाला पाहिजे.
किंवा शेजारीचं आपलं जेजुरीचं खंडेरायाचं मंदिर आहे, म्हणजे पुरंदर तालुक्या एवढे म्हणजे ऐतिहासिक महत्व, धार्मिक महत्व राज्यात कुठल्याच तालुक्याला नाही.
ऐतिहासिक महत्त्व आणि धार्मिक महत्त्व
एवढं पवित्र काम किंवा एवढं दर्जेदार किंवा एवढं धार्मिक स्थळ आणि शक्तिपीठ या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्येच आहे. जे प्राचीन काळापासून त्या ठिकाणी आपण पाहतो. या भूमीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं मूळ गाव आहे, प्रके आत्र्यांचं, आचार्य प्रके आत्र्यांचं गाव आपलं याच तालुक्यामध्ये, क्रांतीचे बंड ज्यांनी केला त्या उमाजी नायकांचं, महात्मा फुल्यांचं, उमाजी नायकांचं गाव हेच आहे.
महात्मा फुलेंचं गाव,
म्हणजे अशा पद्धत शूरांची भूमी आहे, अशा विद्वानांची भूमी आहे, त्याबद्दल काही शंका नाही.
शूरांची भूमी आहे, शूरांची आणि विद्वानांची भूमी आहे.
पण येणाऱ्या काळामध्ये या परिसराचा विकास किंवा पर्यटनाच्या माध्यमातून चांगला त्या ठिकाणी निधी आणण्याचा प्रयत्न जिल्हा नियोजन असेल किंवा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामधून आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच त्या ठिकाणी करू.
तुमच्याकडं आता तालुक्याचं नेतृत्व येत आहे काँग्रेस पक्षाचं, तर पुण्यापासून आपण हाकेच्या अंतरावर आहोत, म्हणजे पुन्हा आपल्याला अगदी घाट उतरलं की पुन्हा सुरू होत आहे.
हम्म. हो हो हो.
पण इतर तालुके जे आहेत पुण्याच्या परिसरामध्ये त्यांचा जो विकास झाला आहे त्याप्रमाणे पुरंदरचा विकास झालेला नाही आहे.
हम्म. पुरंदरची पहिली भौगोलिक परिस्थिती पाहिली तर आपण उंचावरती आहे. चारी बाजूने यायचं म्हणलं तर आपल्याला घाट सेक्शननी पुरंदरला यावं यावं लागतं.
वरती यावं लाग वरती यावं लागतं,
कुठल्याही बाजूने यायचं म्हणलं तर घाट चढून यावं लागतं. आणि त्यामुळे ज्या परिस्थिती अनेक वर्षापासून पाहतो की त्यामुळे पाण्याची उपलब्धता किंवा जे काय सध्या आता गुंजवणीचा पाण्याचा प्रोजेक्ट सुरू आहे तो अजून लोक तालुक्याचे त्या प्रतीक्षेत आहेत. ते पाणी आल्याच्या नंतर पाणी आल्याच्या नंतर बाकीचे डेव्हलपमेंट होते. परंतु आज पाण्याची समस्या आपल्याकडे असल्यामुळे इतर त्या ठिकाणी नागरीकरण असेल किंवा उद्योगधंदे असतील याच्यासाठी मुख्य स्रोत पाण्याचा आहे, त्याची कमतरता असल्यामुळे त्याला थोडा वाव मिळणार आहे. आणि भौगोलिक परिस्थिती अशी असल्यामुळे त्याला अडचणी होत्या. परंतु आता पुण्याचा रिंग रोड होतोय, त्या रिंग रोडच्या माध्यमातून मोठी कनेक्टिव्हिटी आपल्या तालुक्यामध्ये येणार आहे.
मेट्रो येते.
मेट्रो येते किंवा वेगवेगळ्या रस्त्यांच्या माध्यमातून पुणे पंढरपूर जो पालखी महामार्ग आहे याचं अतिशय सुंदर काम सुरू आहे. याच्यामुळे लोकांचं दळणवळणाचं साधन वाढले किंवा मर्यादा वेगाची म्हणजे वेग मर्यादा वाढल्यामुळे अंतर कमी झाले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पुरंदर हा विकसित झाल्याशिवाय राहणार नाही.
आता तुमच्याबरोबर बेलसर माळशिरस मतदारसंघातील दोन काँग्रेस पक्षाचे उमेदवार तुमच्याबरोबर निवडणूक रिंगणात आहेत. बेलसर पंचायत समिती गणातून कुशाल नाना संजय कोलते आणि माळशिरस पंचायत गण समिती गणातून हनुमंत उर्फ बाळासाहेब मुरलीधर काळाने हे उमेदवार आपल्याबरोबर निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांनाही विजयाची खात्री आहे, तर तुम्ही काय सांगाल त्यांचं?
नक्कीच माझ्याबरोबर बेलसर पंचायत समिती गणाला कुशाल नाना संजय कोलते हा एक तरुण सहकारी मी त्या ठिकाणी निवडणुकीला उभ उभा केलेला आहे आणि उच्च शिक्षित हे, शेतीमधील त्याचा कृषी ॲग्री डिप्लो डिप्लोमा झालेला आहे आणि त्याचं शेतकऱ्यांशी कृषी बी बियाणे शेती औषधाचं दुकान आहे, त्याच्या माध्यमातून या परिसरातील शेतकऱ्यांशी त्याची नाळ जोडलेली आहे, त्याचा संपर्क आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी तो काम करणारा कार्यकर्ता आहे. त्या ठिकाणी नानाचं वक्तृत्व पाहिलं किंवा लोकांशी विषयी असलेली कामाची तळमळ, त्याला सुद्धा मतदारांनी त्या ठिकाणी संधी द्यावी.
सर्वसामान्य कुटुंबातला
सर्वसामान्य कुटुंबातला आहे, उद्योजक आहे, सर्वसामान्य कुटुंबातून त्या ठिकाणी पुढे आलेला तरुण आहे, त्याला देखील त्या ठिकाणी मतदार नक्कीच स्वीकारतील अशी अपेक्षा मला या निमित्ताने वाटते. आणि दुसरे आमचे माळशिरस पंचायत समिती गणामध्ये उमेदवार आहेत ते हनुमंत उर्फ बाळासाहेब काळाने, हे देखील धालेवाडी गावचे सरपंच म्हणून काम केले, त्या ठिकाणच्या विविध कार्य सोसायटीचे चेअरमन आहेत किंवा त्या ठिकाणी कऱ्हा नदीच्या वरती जे काय खंडोबा रायाचं जे स्नानाचं जे तीर्थक्षेत्र आहे त्याच्या ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत, त्याचा विकास केलेला आहे.
त्याचा विकास केलेला आहे त्यांनी.
म्हणजे हे सगळं मंडळी सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीला धावून येणारी मंडळी म्हणून येणाऱ्या काळामध्ये या दोघांना पण आणि मला त्या ठिकाणी पंजाच्या समोरचं बटन दाबून या मतदारांनी त्या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी अशी नम्र विनंती या निमित्ताने करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्यावर होते माळशिरस बेलसर माळशिरस मतदारसंघाचे जिल्हा परिषदचे उमेदवार दत्ताभाऊ झुरंगे. त्यांनी आता आपल्याशी पुरंदरमधील अनेक प्रश्नावरती, पाणी पाण्याचा प्रश्न, पुरंदरचा विकास आणि त्यांच्या मतदारसंघातील अनेक प्रश्नावरती त्यांनी आपल्याशी चर्चा केलेली आहे. फार चांगली प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद.